फ्रेंड्स, Bhartee Paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण तांदळाची भाकरी बनवणार आहोत. तर तांदळाची भाकरी जी 8 ते 10 तास अशी नरम राहील आणि एकदम सॉफ्ट अशी मऊसूत राहील अशी भाकरी आपण बनवणार आहोत. ती पण उकड न काढता आणि अशी टम्म फुगणारी आपण अशी मस्त रेशनच्या तांदळापासून ही आपण भाकरी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर अगोदर आपल्याला एक भांडभर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता तांदळाचं पीठ कसं करायचं हे सगळ्यांनाच माहिती. तांदूळ धुवून घ्यायचे, सावलीत किंवा उन्हात कुठेही वाळवू शकता, चांगले कडकडीत वाळवायचे आणि नंतर मग गिरणीवरून एकदम बारीक असं पीठ त्याचं दळून आणायचं आहे. तर आता हे पीठ आपण घेतलेलं आहे, एक भांडभर पीठ घेतलेलं आहे. मग त्याच्यात मीठ टाकून घेऊ, चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग जे भांड्याने आपण पीठ घेतलेलं आहे मोजून, तर त्याच भांड्या एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे, तेवढंच भांडं भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते दुसऱ्या भांड्यात आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. तर याच्यात ओतून घेऊ आपण आणि गॅसवर हे भांडं आपण ठेवून देऊ. तर चांगली खळखळीत त्याला अशी उकळी येऊ द्यायची, बुडबुडे निघेपर्यंत आपल्याला याला फुल गॅसवर हे पाणी चांगलं उकळवायचं. त्याच्यात थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये, म्हणजे ज्यावेळेस आपण पीठ मळू ना तर ते पीठ आपलं चिकट होणार नाही आणि एकदम मऊसूत अशी आपली भाकरी राहिली पाहिजे. मग त्या हिशोबाने आपल्याला हे पाणी चांगलं उकळवायचं. आता तुम्ही बघू शकता पाण्याला चांगले बुडबुडे निघतात आणि एकदम असं खळखळून उकळून आलेलं आहे आपलं हे पाणी. मग आता आपण या स्टेजवर गॅस बंद करून देऊ, चांगलं उकळतं येतं आणि लगेच त्या पिठात आपल्याला हे पाणी मिक्स करायचं आहे. मग उलटणं घेऊन घ्यायचं आहे हातामध्ये आणि उलटणीने आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करायचं आहे. एका हाताने पाणी ओतायचं आहे आणि एका हाताने आपल्याला ते पीठ मिक्स करत राहायचं आहे. मग थोडं थोडं करून पाणी ओतायचं आहे. आता तुम्ही म्हणशाल का पाणी बाकीचं उरेल, तर नाही, ते पाणी उरणार नाही आहे, कारण आपल्याला सगळं पाणी लागणार आहे. आता ते जरी मिक्स झालेलं नाही व्यवस्थित म्हणून आपलं थोडंसं पाणी उरलेलं आहे. तर अगोदर आपण काय करू, हे पूर्ण पीठ असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ उलटण्याने, पूर्ण जेवढं मिक्स करता येईल ना, कारण गरम आहे, हाताने मिक्स करणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आपण एखाद्या चमच्याने किंवा उलटण्यानेच असं हे पीठ आपल्याला हळूवार असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि पुन्हा मग आपण ते राहिलेलं जे पाणी आपलं ते पण त्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. मग ते पण आपण टाकून घेतलेलं आहे. पूर्ण सगळं पीठ असं उलटणीने खालीवर करून सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम होईल ते असं गरम आहे ते भरपूर, त्याच्याने मग थोडं थोडं करून असं हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मग आता नंतर सगळं हे पीठ आपण एक साईडला असा त्याचा गोळा तयार करायचा आहे, कारण पीठ आपलं हे खूपच गरम आहे. मग त्याच्यावर आपल्याला गोळा करण्यासाठी अगोदर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. त्याच्याने मी एक साईडला असं गोळा करून घेऊ आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवून देऊ. 2 मिनटं आपल्याला हे असंच.
पुन्हा 2 मिनिटांनी झाकण काढून बघायचं आहे आणि आपलं हे पीठ रेडी झालं आहे का नाही ते बघायचं आहे. मग आता हे बघू शकता तुम्ही, पीठ आपलं थंड पण झालेलं आहे आणि ती वाफ पूर्ण आपली पिठामध्ये मुरलेली. मग थंड पाणी हातावर घ्यायचं आहे थोडंसं आणि ज्या पद्धतीने आपण कणिक भिजवतो गव्हाच्या पिठाची त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं गार पाणी हातावर घ्यायचं आहे, जसं लागेल तसं, कारण हाताला चटके लागायला नको यासाठी आपण गार पाण्यात थोडंसं हात बुडवून मगच ते पीठ मळणार आहोत. तर अशा पद्धतीने पूर्ण एकजीव करून व्यवस्थित असं 2 ते 3 मिनटं आपल्याला हे कणिक चांगलं मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम असं सॉफ्ट आणि एकदम मऊ असं आपलं हे पीठ, मऊसूद असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. मग आता आपण त्याला भाकरी तयार करायची. मग अगोदर काय करू, तव्याला असं थोडासा तेलाचा हात लावायचा आहे. तर ज्यावेळेस तुम्ही भाकरी चपात्या रोजच्या ज्या करतात तर त्या अगोदर तव्याला थोडासा तेल लावायचं, म्हणजे आपली भाकरी किंवा चपाती तव्याला चिटकत नाही आणि व्यवस्थित अशी निघते. मग आता तवा आपण गॅसवर तापायला ठेवलेला आहे आणि तोपर्यंत मग आता आपण भाकरी करायला घेऊ. तर भाकरी करायला घेण्यासाठी मी अगोदर आता हे पोळपाट घेतलेला आहे आणि मग ज्या नवीन मी करणारे, जे नवीन नवशिके या तांदळाची भाकरी करणाऱ्या त्यांना थापून येत नाही बरेचसे, नाही तर मग बाजरीच्या भाकरीप्रमाणे तुम्ही ही भाकरी थापून करू शकता, पण नवशिक्या लोकांना येत नाही. म्हणूनच मग त्यांनी काय करायचं आहे, अगोदर हे पीठ चांगलं हातावर चोळून घ्यायचे. व्यवस्थित असं चोळलं का मग त्याच्यातच आपल्याला कोरड्या पिठात असं बुडवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने अशी ही भाकरी आपल्याला लाटून घ्यायची आणि एकदम हलक्या हाताने लाटायची, जोर लावून लाटायची नाही, कारण चपाती गव्हाची चपाती लाटताना आपण थोडासा जोर देतो. मग हे तांदळाचं पीठ मऊसूत असल्यामुळे त्याला जास्त जोर देऊन लाटायची गरज पडत नाही. तर थोडंसंच पिठाचा वापर करायचा आहे, जास्त पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं पीठ टाकून मग आपल्याला अगोदर काट काटच या भाकरीचे असे लाटून घ्यायचे व्यवस्थित असे मस्त. तर बघू शकता तुम्ही एकदम अशी पातळ अशी मस्त आपली ही भाकरी तयार होते. काटकाट लाटून घ्यायची आणि अजिबातच चिटकत नाही आहे, काही नाही, व्यवस्थित अशी पोळपाटालाही चिटकत नाही आणि लाटण्यालाही पीठ अजिबात चिटकत नाही. तशी मस्त आपली ही भाकरी तयार होते. तर शक्यतो अशी हलक्या हाताने लाटलं ना तुम्ही तर मी व्यवस्थित अशी तुमची ही भाकरी तयार होते. तर बघू शकता अशी मस्त आपली ही ट्रान्सपरंट आणि एकदम पातळ अशी आपली ही भाकरी तयार झालेली. मग आता तवा तापलाय का नाही आपण अगोदर ते चेक करू. तवा तापलाय असेल तर लगेच आपण त्याच्यावर भाकरी टाकून घेऊ. आता बघू शकता तुम्ही तवा असा चांगला तापलेला आहे, व्यवस्थित असं तापलेला आहे. मग याच्यावर ही भाकरी आपली लगेच टाकून घ्यायची आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. मग थोडीशी अशी भाजत आली बुड त्याच्यावर फोड यायला लागले का मग समजून घ्यायचं आपली भाकरी भाजत आलेली आणि लगेच आपल्याला ती उलथून घ्यायची आहे. मग आता बघू शकता याच्यावर थोडेसे असे फोड येत आहे आता लगेच भाकरीवर, याला पाणी वगैरे लावायची काही गरज नाही आहे. मग आता लगेच आपण ही उलथून घेऊ ही भाकरी.
आणि पुन्हा मग नंतर गॅस फुल करून द्यायचा आहे आणि चांगली अशी टम्म फुगेपर्यंत आपल्याला ही भाकरी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आणि शक्यतो भाकरी भाजताना असे काटकाट आपल्याला तिचे दाबून घ्यायचे, म्हणजे अशी ती टम्म फुगते आणि चारी साईडने व्यवस्थित अशी आपली ही भाकरी भाजून होते. तर बघू शकता अशी मस्त आपली ही भाकरी छान अशी फुगली आहे. आता जसे जसे तुम्ही ते उलत नाही ना त्याचे काठ दाबाल किंवा कपड्याने दाबले तरी चालता आणि व्यवस्थित अशी आपली ही भाकरी टम्म फुगते आणि मस्त अशी मऊसूत आपली ही भाकरी तयार होते. तर मस्त अशी आपली ही भाकरी भाजून झालेली बघू शकता. आता मग ती काढून घेऊ आपण आणि अशी मस्त आपली ही छान अशी पांढरी शुभ्र भाकरी तयार झालेली. मग ती टोपल्यात टाकून घेऊ आणि दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला. तर दुसऱ्यांदा पण पिठाचा गोळा घेऊन याच पद्धतीने असं हातावर दाबून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती बाजरीची भाकरी करतो ना त्यावेळेस आपण उंडा असा पसरट करून घेतो, तर अशाच पद्धतीने पसरट उंडा करून घ्यायचा आहे चांगला. जेवढा हाताने तुम्हाला प्रेस करून मोठा उंडा करता येईल ना तेवढंच प्रेस करून मोठा उंडा करून घ्यायचा आहे. आणि मग आल्हाद हाताने आपल्याला ही भाकरी लाटून घ्यायची. तर आता बघू शकता असा पसरट हा मी उंडा केलेला आहे. मग त्याच पद्धतीने आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. आता जेवढं लाटता येईल तुम्हाला हलक्या हाताने लाटायची ही भाकरी पण आहे ना, आपण एकदम हलक्या हाताने लाटायची आहे, म्हणजे मग व्यवस्थित असं तुमची भाकरीचे काटकाट असे लाटून घ्यायचे, मध्यभागी लाटायची नाही. मध्यभागी मग आपोआप लाटले जाते, काट लाटले का बरोबर आपोआप मध्यभागी लाटले जाते. मग अशा पद्धतीने म्हणजे काटही चिरत नाही त्या भाकरींचे आणि व्यवस्थित अशी आपली ही भाकरी तयार होते, चिटकत नाही काही नाही आणि मस्त 8 ते 10 तास नरम राहील अशी, सॉफ्ट राहील अशी आपली भाकरी तयार होते. तर बघू शकता किती छान अशी आपली भाकरी गोल गिटिंग आणि एकदम छान अशी पातळ अशी मस्त एकदम ट्रान्सपरंट आपली ही भाकरी तयार झाली. तर मग ही पण आपण अगोदर जशी भाकरी भाजली त्याच पद्धतीने आपल्याला या भाकरी अशी भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या भाकऱ्या आपण तयार करून घेणार आहोत. दोन्ही साईडने अशा खरपूस असं जास्त फुल गॅसवर ठेवायचं नाही, मीडियम गॅसवरच या भाकरी अशा भाजायच्या आहे आणि व्यवस्थित अशा दोन्ही साईडने भाजून तयार करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा टम्म अशा फुगतात आपल्या या भाकरी आणि मस्त अशा आपल्या या भाकरी तयार होतात. तर अशाच पद्धतीने आपण या सगळ्या भाकरी तयार केल्या. तर एक भांड्यामध्ये जवळजवळ 10 ते 11 आपल्या ह्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि 8 ते 10 तास मऊ राहणारी ही तांदळाची भाकरी एकदा तरी नक्की करून बघा. एकदम सोप्या पद्धतीत आणि सुटसुटीत पद्धतीत मी ही रेसिपी दाखवली आहे. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि ही तांदळाची भाकरीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.